नमस्कार. बारामती नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने एक महत्त्वाची घडामोड मी आपल्यासोबत घेऊन आलेलो आहे. खरं तर बारामती नगर परिषदेवर गेल्या अनेक वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता आहे आणि या राष्ट्रवादी काँग्रेसच्या सत्तेच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचा विकास जो आहे तो बारामतीमध्ये सुरू आहे. असं असताना नगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदाची नेमकी माळ कोणाच्या गळ्यात पडणार याबाबत जी आहे ती उत्सुकता होती. गेल्या काही दिवसांपासून कमालीचे सस्पेन्स देखील या निवडणुकीच्या निमित्तानं पाळण्यात आलेला होता राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून. मात्र आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी हा सस्पेन्स जो आहे तो उघड झालेला आहे आणि बारामती सहकारी बँकेचे अध्यक्ष सचिन सातव यांना राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून उमेदवारी जी आहे ती नगराध्यक्षपदाची देण्यात आलेली आहे. याशिवाय नगरसेवक पदासाठी देखील अनेक नव्या जुन्यांना चेहऱ्यांना संधी देण्यात आलेली आहे. यामध्ये जे अजितदादांचे प्रखर विरोधक आहेत विष्णुपंत चौधर असतील किंवा सुनील सस्ते असतील यांना देखील राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यामुळं आता नेमका विरोधकांकडून कोणता डाव खेळला जातो हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र दुसरीकडे बारामती नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आजच युगेंद्र पवार यांनी देखील एक महत्त्वाची पत्रकार परिषद घेतलेली होती आणि सर्व विरोधकांना एकत्र करून आम्ही नगरपालिकेची निवडणूक लढवणार असं जाहीर केलेलं होतं. त्यांनी बेलदार जे तांदूळवाडीचे आहेत त्यांचं देखील नगराध्यक्षपदासाठी नाव जाहीर केलेलं आहे आणि त्यामुळं पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही गटामध्ये जरी राज्यात दोन्ही गटांमध्ये मनोमिलन होण्याची चर्चा आहे तरी देखील बारामतीमध्ये पुन्हा एकदा पवार विरुद्ध पवार असा सामना पाहायला मिळणार आहे. कारण एका बाजूला अजितदादांचं राष्ट्रवादी एक पॅनल तयार करतोय आणि दुसरीकडे युगेंद्र पवार यांच्या नेतृत्वाखाली देखील दुसरा पॅनल तयार होतोय आणि त्यामुळे बघावं लागेल की नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दोन्ही पवारांमध्ये तुफान फाईट होते का, का पुन्हा एकदा पवार अजितदादाचा गट आहे तो सरशी मारतोय ते देखील पाहावं लागणार आहे. मात्र आपण जर पाहिलं तर सचिन सातव यांना उमेदवारी देण्यात आली. खरं तर अनेक दिग्गजांची नावं, अगदी अजितदादांचे पुत्र जय पवार यांचं देखील उमेदवारीसाठी नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी नाव चर्चेलं जात होतं. मात्र आज सचिन सातव यांच्या रूपानं नगराध्यक्षपदाची माळ जी आहे ती पुन्हा एकदा उमेदवारी म्हणता येईल की राष्ट्रवादीकडून त्यांना देण्यात आलेली आहे. दुसरीकडे जर पाहिलं तर नगरसेवक पदासाठी आपण यादी वाचून दाखवतो की कोणत्या कोणत्या उमेदवारांना कोणत्या कोणत्या प्रभागामधून संधी देण्यात आलेली आहे. खरं तर सचिन सातव हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. त्यानंतर प्रभाग 1 मधून मनीषा समीर चव्हाण यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर अविनाश निकाळजे यांना देखील प्रभाग 1 मधून उमेदवारी देण्यात आलेली आहे. प्रभाग 2 मधून जय पाटील आणि अनुप्रिता डांगे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. प्रभाग 3 मधून प्रवीण दत्तू माने आणि रुपाली नवनाथ मलगुंडे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. प्रभाग 4 मधून विष्णुपंत चौधर आणि संपदा चौधर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. विष्णुपंत चौधर आता सांगितल्याप्रमाणे विष्णुपंत चौधर हे राष्ट्रवादीचे अजितदादांचे विरोधक होते. त्यांनी 2016 मध्ये जी निवडणूक झाली होती त्यामुळे अजितदादांच्या विरोधात पॅनलमधून विजय संपादन केलेला होता. त्यानंतर आपण बघितलं तर प्रभाग 5 मध्ये किशोर आप्पासाहेब मासाळ आणि ऋतुजा प्रताप पागळे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. प्रभाग 6 मधून अभिजित जाधव जे माजी उपनगराध्यक्ष आहेत त्यांना पुन्हा संधी देण्यात आलेली आहे. तर धनश्री अविनाश बांधल यांना देखील संधी देण्यात आलेली आहे. प्रभाग 7 मधून प्रसाद खाडतुडे यांना संधी देण्यात आलेली आहे. तर भारती विश्वास शेळके यांना देखील प्रभाग 7 मधून संधी देण्यात आलेली आहे. प्रभाग 8 मधून अमर धुमाळ आणि श्वेता योगेश नाळे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. प्रभाग 9 मधून विशाल भानुदास हिंगणे आणि पूनम ज्योतिबा चव्हाण यांना उमेदवारी मिळालेली आहे. प्रभाग 10 मधून जयसिंग देशमुख ज्यांचं नाव नगराध्यक्षपदासाठी देखील मोठ्या प्रमाणात चर्चेला जात होतं त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला अध्यक्षा अनिता गायकवाड यांना देखील प्रभाग 10 मधून संधी देण्यात आलेली आहे. प्रभाग 11 मधून संजय संघवी जे माजी उपनगराध्यक्ष होते त्यांना संधी मिळालेली आहे. आणि सविता जाधव यांना देखील प्रभाग 11 मधून संधी मिळालेली आहे. खरं तर प्रभाग 12 मध्ये अभिजित चव्हाण आणि सारिका अमोल वाघमारे यांना संधी मिळालेली आहे. प्रभाग 13 मधून जे विद्यमान नगरसेवक आहेत आणि माजी नगराध्यक्ष आहेत बिरजू भाऊसाहेब मांढरे यांना उमेदवारी मिळालेली आहे. तर त्याच प्रभागातून सुनीता अरविंद बगाडे यांना उमेदवारी मिळालेली आहे. प्रभाग 14 मधून नवनाथ बल्लाळ यांना उमेदवारी मिळालेली आहे. नवनाथ बल्लाळ हे देखील विद्यमान नगरसेवक आहेत आणि त्यांना पुन्हा एकदा संधी मिळालेली आहे. आप्पासाहेब आयवळे यांना देखील प्रभाग 14 मधून संधी मिळालेली आहे. तर प्रभाग 15 मधून जितेंद्र बबनराव गुजर यांना उमेदवारी मिळाली. किरणदादांचे ते बंधू आहेत आणि त्यांना पुन्हा एकदा प्रभाग 15 मधून उमेदवारी जाहीर झालेली आहे. मंगला प्रकाश किरवे हे जितेंद्र गुजर यांच्या सोबत असणार आहेत उमेदवार म्हणून. तर प्रभाग 16 मध्ये मंगल शिवाजीराव जगताप आणि गोरख पारसे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. प्रभाग 17 मधून अल्ताफ सय्यद त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि त्यांच्यासोबत शर्मिला शिवाजीराव ढवाण यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. खरं तर प्रभाग 18 मध्ये राजेंद्र सोनवणे जे आताच सेवानिवृत्त झालेले आहेत. नगरपालिकेमध्ये ते आरोग्य विभागाचे आरोग्य निरीक्षक म्हणून त्यांनी काम चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. ते आताच काही महिन्यांपूर्वी निवृत्त झालेले, त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसकडून पुन्हा एकदा नगरसेवक पदासाठी संधी देण्यात आलेली आहे. त्यांच्यासोबत अश्विनी सूरज सातव, ज्या की सूरज सातव म्हणजे सचिन सातवांच्या भाऊजाई आहेत आणि त्यांना प्रभाग 18 मधून संधी मिळालेली आहे नगरसेवक पदासाठी. प्रभाग क्रमांक 19 मध्ये सुनील दादासाहेब सस्ते हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात 2016 मध्ये निवडून आलेले होते आणि एकमेव उमेदवार होते किंवा नगरसेवक होते. त्यांनी प्रखर प्रत्येक कामाला विरोध केलेला होता आणि त्यांना आता राष्ट्रवादीकडून संधी मिळाल्यामुळे कुठेतरी आश्चर्य व्यक्त केले जाते. विरोधकांची खऱ्या अर्थानं मोठ बांधण्याचं काम सुनील सस्ते यांनी केलेलं होतं, मात्र आता ही मोठच विरोधकांची मोडीत काढण्याचा डाव जो आहे तो अजितदादांनी टाकलेला दिसतोय. आणि त्यांच्यासोबत प्रतिभा विजय खरात ह्या देखील प्रभाग 19 मधून निवडणूक लढवणार आहेत. प्रभाग 20 मध्ये प्रथमेश प्रवीण गालिंदे हे निवडणूक लढवणार आहेत आणि त्यांच्यासोबत दर्शना विक्रांत तांबे, विक्रांत तांबे जे माजी नगरसेवक होते त्यांच्या पत्नींना संधी मिळालेली आहे आणि त्यांच्यासोबत फरहीन फिरोज बागवान हे 3 उमेदवार असणार आहेत प्रभाग 20 मध्ये आणि हे सगळे आपलं नशीब आजमावणार आहेत. 3 डिसेंबरला निवडणूक होते. राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी मिळाली म्हणजेच विजय निश्चित मानला जातो. मात्र दुसरीकडे आता युगेंद्र पवार देखील तितक्याच ताकदीनं या निवडणुकीमध्ये उतरणार आहेत. आता बघावं लागेल विरोधकांकडून युगेंद्र पवार यांच्या माध्यमातून खरं तर बेलदार यांना उमेदवारी नगराध्यक्षपदाची देण्यात आलेली आहे. मात्र जे निवडणुकीचे आणखी काही उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत त्यांच्यामध्ये उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत कुठल्या पद्धतीनं चर्चा होते, आणखी विरोधक कुठल्या पद्धतीनं समोर येतात अजितदादांना विरोध करण्यासाठी, हे देखील पाहावं लागणार आहे. अर्थात हे नगराध्यक्ष पदाची आणि नगरसेवक पदाची यादी होती आपण पाहिली. मात्र दुसरीकडे आपण पाहिलं तर बारामती नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा एकदा राजकारण जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती रंगतदार होताना पाहायला मिळते, कारण युगेंद्र पवार यांनी पुन्हा एकदा दंड थोपटलेले आहेत अजितदादांच्या विरोधात. पवार विरुद्ध पवार हा सामना होताना पाहायला मिळतोय. खरं तर नगराध्यक्ष पदासाठी खूप नावं जी आहेत ते चर्चित होती, मात्र पुन्हा एकदा अजितदादांनी सचिन सातवांवर विश्वास ठेवलेला आहे. सचिन सेठ सातव हे बारामती नगरपालिकेच्या गटनेते पदावर त्यांनी काम केलेलं आहे आणि बारामती सहकारी बँकेच्या अध्यक्षपदाचं देखील त्यांच्याकडून काम होतंय. गेल्या काही वर्षांपासून ते अध्यक्ष म्हणून बारामती सहकारी बँकेचे अध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत आणि त्यांच्या कार्यकाळात बारामती सहकारी बँकेला चांगले दिवस आलेले आहेत. किंबहुना जे कर्ज वसुली होती ती मोठ्या प्रमाणावरती वसूल झालेली आहे आणि त्यामुळं सचिन सातव यांच्या नावाचं कौतुक जे आहे ते बँकेच्या माध्यमातून केलं जात होतं. आता पुन्हा एकदा सचिन सातव बारामती नगरपालिकेच्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं लोकांसमोर जाणार आहेत. मात्र आपण सचिन सातवांची जर पार्श्वभूमी पाहिली तर आपण त्यामध्ये सचिन सातव यांचे आजोबा जे आहेत ते धोंडीबा आबाजी सातव उर्फ कारभार यांना हे बारामती नगर परिषदेला सुरुवातीला जे नगर परिषद स्थापन झाली तेव्हापासून नगराध्यक्षपद त्यांनी भूषवलेलं आहे. त्यानंतर सचिन सातव यांचे वडील जे आहेत ते सदाबापू सातव यांनी देखील नगराध्यक्षपद म्हणून बारामती नगरपालिकेवरती काम केलेले, चांगलं काम त्यांच्याकडून झालेलं आहे. त्यानंतर जयश्री सातव या सचिन सातव यांच्या आई आहेत आणि त्यांनी देखील चांगलं काम केलेलं आहे. आणि आता पुन्हा एकदा सचिन सातव यांना संधी मिळालेली आहे नगराध्यक्षपदा, म्हणजे आजोबा, आई, वडील आणि मुलगा असं चौघांना नगरपालिकेचं नगराध्यक्षपदावर काम करण्याची संधी मिळणार आहे. अर्थात सचिन सातव यांचं काम जे आहे ते लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना मोठी कसरत करावी लागणार आहे, त्यांना जास्तीचा प्रचार करावा लागणार आहे. कारण बसपाचे जे काळूराम चौधरी आहेत हे देखील तितक्याच ताकदीनं निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत. 5 वर्षात विकासाच्या माध्यमातून जो भ्रष्टाचार झाल्याचा आरोप काळूराम चौधरी यांच्याकडून केला जातोय आणि हा आरोप खोडून काढण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना निश्चितपणे प्रयत्न केले जाणार आहेत. कारण काळूराम चौधरी यांनी ज्या पद्धतीने बारामतीचा विकास होतोय त्याच पद्धतीनं अविकसित भागांचे देखील ज्या भागात नागरी सुविधा पुरवणं आवश्यक होतं त्या भागात नागरी सुविधा पुरवल्या जात नाहीत, भ्रष्टाचाराला मोठं पाठबळ बारामती नगरपालिकेमध्ये दिलं जातं असा आरोप केला जातोय आणि त्यामुळे ही निवडणूक जी आहे ती अतिशय रंजक होणार आहे. बघावं लागेल 2 डिसेंबरला या निवडणुकीमध्ये नेमका निकाल जो आहे तो कशा पद्धतीनं हाती लागतोय. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता जी आहे ती गेल्या अनेक वर्षांपासून बारामती नगर परिषदेवर आहे आणि त्यामुळं त्या माध्यमातून खूप विकास जो आहे तो मोठ्या प्रमाणावर झालेला आहे. मात्र दुसरीकडे काळूराम चौधरी यांच्या माध्यमातून हे भ्रष्टाचाराचे आरोप जे आहेत ते लोकांसमोर मांडले जात आहेत. आता निवडणूक जशी पुढे जाईल तसतसे यामधले ट्विस्ट जे आहेत ते बघावे लागतील आणि निवडणूक एकंदर बारामतीकर जे आहेत ते नेमकं कोणाच्या गळ्यात आपलं मत देतात, कोणाच्या पारड्यात मत देतात हे देखील पाहावं लागणार. तर इथेच थांबूयात. तुम्ही बघत राहा PRIME TIME MARATHI.